आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर सर्वच पक्षांकडून तयारी केली जाते. मात्र पुणे पुण्यामध्ये आज पुणे मनपाच्या समोर जो आहे तो एक बॅनर झळकला आणि एकूणच यामध्ये भाजपमधील जो पक्षवाद आहे, पक्षांतर्गत वाद आहे तो चव्हाट्यावर आलाय की काय असा प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. महानगरपालिकेच्या बाहेर जो बॅनर लागलेला त्यावर मुरलीधर मोहोळ यांच्या विरोधातला हा बॅनरबाजी होती. यामध्ये स्टँडिंग दिली, महापौरपद दिलं आणि त्यानंतर पक्षाचा सरचिटणीस देखील बनवलं. मात्र आता खासदारकी देखील हवी आहे का अशा प्रकारचं बॅनर होतं. मात्र आता बास झालं आणि यावेळी तुला नक्की पाडणार अशा प्रकारचा बॅनर जो आहे तो पाहायला मिळाला. हा बॅनर जो आहे तो सध्या पालिकेचे जे सिक्युरिटीवाले आहेत त्यांनी काढला आहे. मात्र या बॅनरनंतर एकूणच भाजपमधला अंतर्गत वाद जो आहे तो चव्हाट्यावर आलाय की काय असा प्रश्न उपस्थित होता. गेल्या अनेक दिवसांपासून भाजपमधून जे आहेत ती नावं तीन नावं चर्चेत होती. त्यामध्ये मुरलीधर मोहोळ असतील, जगदीश मुळीक असतील, सुनील देवधर देवधर असतील अशी नावं चर्चेत होती. आणि त्यानंतर अशा प्रकारचा फ्लेक्स जो आहे तो झळकल्यानंतर खरंच अशी काही अंतर्गत जो वाद आहे तो भाजपचा तो आहे का, किंवा हा जो बॅनर आहे तो खरंच भाजपच्या लोकांकडून लावला लावण्यात आला होता की कोणी विरोधकांकडून हा लावण्यात आला होता, याचा शोध सध्या यांच्याकडून घेतला जाईल आणि नक्कीच हे पाहणं आता महत्त्वाचं ठरणार आहे. पण मुळांपुरे, Civic Mirror.